कवी अरुण येले यांची एक खूप छान कविता आहे, ती मी सादर करते. कवितेचे नाव आहे पर्स. बाईच्या कातडी पर्समध्ये असतात खूप गोष्टी. बाईच्या कातडी पर्समध्ये असतात खूप गोष्टी. म्हणजे एक छोटं पाकिट, काही नोटा, काही सुटे पैसे, फणी, लिपस्टिक, छोटा आरसा, टिकल्यांचे पाऊच, सेफ्टी पिना, rubber band, hair clip, pen, वाणसामानाची यादी, दागिन्यांच्या पावत्या, भिशीच्या पावत्या, फोनची डायरी, संतोषी माता स्तोत्र, हनुमान चालिसा, कुठल्याशा बाबाचा फोटो, नवऱ्याचा photo, Saridon, railway pass, credit card, mobile, Limlet, कसलं तरी चूर्ण, पाण्याची छोटी बाटली, सॅनिटरी नॅपकिन्स, सायकॅट्रिस्टचं व्हिजिटिंग कार्ड, अशा अनेक महत्त्वाच्या आणि बिनमहत्वाच्या गोष्टी. फक्त एक गोष्ट सोडून, तिच्या माहेरच्या नावाचं ओळखपत्र. बाईच्या कातडी पर्समध्ये असतात खूप गोष्टी.